बोला गुरुजी.
अरे सुरू.
हो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ही दत्त उपासना, ही दत्त महाराजांची सेवा मी चाळीस वर्षापासून सतत पारायण करत आलो. सुरुवातीला मी एकटाच होतो. मी एकटाच नैवेद्य आरती करायची, जेवण करायचा, प्रसाद घ्यायचा आणि नंतर अण्णा महाराजांचा जो कार्यक्रम मला मठात राहायचा तिथे मी सेवेला जायचो. नंतर कालांतराने पाच सात करता करता आज चाळीस वर्षात साठ पासष्ट लोक माझ्या इथे पारायणाला बसतात. ज्ञानेश्वरी, नवनाथ कथासार, गुरुचरित्र, अनेक ग्रंथाचे सखाराम महाराज, तुकामाई ज्यांचे ज्यांचे पारायण ज्यांची इच्छा असेल त्या पद्धतीने करतात. सर्व धर्म समभाव. माझ्याकडे असा एकही माणूस नाही की मला हाच पाहिजे तोच पाहिजे. सर्वांनी इथे पारायण केलेले आहेत. आज त्याचे साक्षी आहेत, फोटो आहे, सगळं आहे. दत्त महाराजांना त्यांना आशीर्वाद पूर्ण दिलेला आहे. तसाच तुम्हा आम्हाला सर्वांना देवो आणि ही सेवा माझ्याकडून सतत करत राहो. दर रविवारी चारशे ते पाचशे लोक असतात. त्यांची विना गोपाल कृष्ण भगवान की जय.
पर्यटक या ठिकाणी किती दुरून लोक येतात, भक्ताला कसा अनुभव आला आहे, थोडासा त्याच्यात थोडक्यात माहिती द्या.
आतापर्यंत माझ्याकडे आंध्रातून शिर्डी, दीव दमन, कलकत्ता, झारखंड, दिल्ली, आज सध्या रत्नागिरीचे सुद्धा आले आहेत. तर रत्नागिरीच्या लोकांना सुद्धा खूप अनुभव प्रत्येकाला आहे, प्रत्येकाच्या नाथांच्या सेवेचा आहे. संभाजीनगर आहे, जालना आहे, बीड, परभणी, चिखली, बुलढाणा, अकोला, नागपूर, दर रविवारी इथले लोक असतात आणि मी त्यांची सेवा करतो. हे आजपर्यंत अखंड चालू आहे. मग तुम्ही हे
आणि दत्ताची काय लोकांना आतापर्यंत अनुभव आले, याच्यातून थोडक्यात किती लोक आले तर त्याच्यासाठी तुम्हाला सांगण्यासाठी काही माहिती आहे का त्याची?
आजपर्यंत मी गाणगापूरला हजारो लोक नेऊन आणले आणि प्रत्येकाला त्याचा प्रत्यय आलेला आहे आणि प्रत्येकाच्या त्यांच्या तिथले जे कामं झालेले आहेत दत्त महाराजांच्या कृपेने ते आजही ते इथून सांगतात की आम्ही गाणगापूरला जाऊन आलो, गुरुचरित्र पारायण केलं आणि आमचं कल्याण झालं. की ज्याच्यावर काहीही नसताना आज ते फोर व्हीलर फिरतात, फोर व्हीलर गाड्या प्रत्येकाकडे झाल्यात. हे दत्त महाराजांची कृपा आणि तो अनुभव आलेला आहे. मी प्रत्येकाला गुरुचरित्राचं पारायण सांगतो आणि त्यांचे अखंड चालू आहे. नाथांची उपासना अखंड चालू आहे. एवढी मी सेवा करतो.